हाय, नमस्कार, मी सुप्रिया आणि आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नवीन दिवस नवीन सुरुवात, तुमचा हा दिवस आनंदात समाधानात जावो हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण काही रेसिपीज पाहणार आहोत आणि त्याचबरोबर खूप साऱ्या अशा टिप्स. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये काळजी घेण्यासाठी म्हणजे उन्हाळी लागू नये तुम्ही काय करता हे नक्की मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आता आदल्या रात्री हे हुलगे मी भिजत ठेवलेले आहेत या ठिकाणी आणि त्यानंतरनं रोज संध्याकाळचं हे नेहमीचं रुटीन झालेलं आहे. आता जेव्हापासनं मार्च चालू झालेला आहे तेव्हापासून जवळपास अर्धा ते एक चमचा धणे मी एक ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवते आणि दुसऱ्या दिवशी हे गाळून पाणी मी पाणी हे पित असते, कारण मला उन्हाळीचा खूप त्रास होत आहे. आता धन्यामध्ये अँटीऑक्सिडंट खूप मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे जे वेट लॉस करतात त्यांना देखील याची मदत होते आणि त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा मिळावा याचं काम देखील हे धने करत असतात. गावरान धने असल्यामुळे मी थोडेसे कमी टाकलेले आहेत. जर तुम्ही आपले रेग्युलर कमी वास असतात ते धने जर वापरले तर एक चमचा देखील टाकू शकता. आता आदल्या दिवशी मी या ठिकाणी धने भिजत घालून नंतरनं भिजल्याच्या नंतरनं रुमालात अशा प्रकारे बांधून ठेवले होते आणि तुम्ही पाहू शकता हे मूग किती छान मोड आलेले आहेत. रेग्युलर पद्धत आहे, काहीच वेगळी पद्धत नाही. याचा एक डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. मूग असो, मटकी असो किंवा हरभरे असो, खूप छान असे हे मोड येत असतात आणि मस्त खूप छान मोड आलेले आहेत. आता निवडून हे मी डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार. आता आदल्या रात्रीच मी हुलगे भिजत घातलेले होते. आता हे एका मोठ्या भांडीत भांड्यात किंवा चाळणीत काढून घ्यायचे. छान स्वच्छ असे तीन ते चार पाण्याने धुवून काढायचे हे, जेणेकरून त्याला वास येणार नाही कुठल्याही प्रकारचा. आणि त्यानंतर ना आपल्याला हे छान कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवून द्यायचे आहेत. आता मी हे रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान भिजत घातले होते आणि दुपारी हे मी भिजत जे आहे ते काढले आणि एका रुमालामध्ये बांधून ठेवलेले आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी याला पाहणार आहे आणि खूप छान मोड येतात. हे देखील मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल की कशा प्रकारे याला मोड आलेले आहेत. मटकी हुलगे हे मी घरीच यांना मोड आणते, अजिबात विकत आणत नाही कोणतेही. आणि मस्त आता मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे गावाकडच्या पद्धतीची. आणि आता या ठिकाणी मी कढई गॅसवर गरम करायला ठेवत आहे. आता या ठिकाणी मी ही ट्रायप्लायची कढई वापरलेली आहे, डीमार्टमधून घेतलेली आहे, कारण ॲल्युमिनियम मला हे वापरणं पटत नाही, कारण ॲल्युमिनियम वापरणं म्हणजे थोडंसं घातकच असतं. पण ठीक आहे, आत्तापर्यंत वापरलं, इथून पुढेही कधी कधी गरज पडली तर वापरूही शकतो, पण थोडंसं प्रमाण कमी केलेलं आहे. आता यामध्ये कढईत तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिली, घरगुती मसाला आणि हळद टाकली, फक्त एवढंच, बाकी काहीच टाकलेलं नाही. आणि यामध्ये या शेंगा, शेवग्याच्या शेंगा छान फ्राय करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर ना जवळपास एक ते दीड ग्लास थोडंसं कोमट किंवा गरम पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. मस्त हे मिक्स करून झालेलं आहे आणि त्यानंतर ना पाणी टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं की मीडियम फ्लेमवर या शेंगा या पाण्यामध्ये छान शिजवून द्यायच्या. कधी कधी काय होतं, गडबडीच्या वेळेस आपण कुकरमध्ये घ्या शेंगा शिजवून घेतो. मी तर घेतेच, कारण कधी गडबड असली, घाई असली तर त्यावेळेस याची चव जी आहे ती खूप छान लागत नाही जितकी लागायला पाहिजे तितकी. आणि अशा पद्धतीने शेंगा छान शिजवून घेतल्या तर चव देखील खूप छान अशी लागते. आता वाटण करूयात. त्यासाठी या ठिकाणी हे काळे तीळ घेतलेले आहेत आणि त्यामध्येच बाजरी आणि चण्याची डाळ आणि थोडीशी सफेद तीळ हे देखील मिक्स करून छान भाजून ठेवलेलं आहे. गावाकडं अशाच पद्धतीचं मिक्स करून भाजून ठेवतात आणि मस्त लागते ही काळ्या तिळाची भाजी. यामध्येच मी आता चमचाभर, मोठा चमचाभर खोबऱ्याचा किस टाकलाय आणि दोन चमचे या ठिकाणी मी शेंगदाणे, आता शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. भाजके शेंगदाणे देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. लसूण आणि कोथिंबीर टाकून छान याची पेस्ट करून घ्यायची. आलं असेल तर आलं देखील वापरू शकता. याची पेस्ट करून हे, हे जे वाटण आहे ते आपण शेवग्याच्या याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. काळ्या तिळाची ही भाजी डिलिव्हरी नंतरनं देखील आमच्याकडं खायला देतात. म्हणजे खोबऱ्याची भाजी असू दे, अंड्याची भाजी असू दे, डिलिव्हरी नंतरनं या काळ्या तिळाची भाजी सेम याच वाटणाची आपल्याला डिलिव्हरी नंतरनं खायला देतात. तुमच्याकडे कोणत्या वाटणाची डिलिव्हरी नंतरनं भाजी खायला देतात हे कमेंट करून नक्की सांगा. आता हे वाटण यामध्ये टाकून घेतलं, छान मिक्स करून घेतलं आणि आता या शेंगा शिजस्तोपर्यंत मीडियम फ्लेमवर आपण या शिजवून घ्यायच्या आहेत. हलकं झाकण ठेवायचं अर्धवट, म्हणजे शेंगा पटकन शिजल्या जातात आणि भाजी उतू देखील जाणार नाही. मस्त आता या ही भाजी छानपैकी शिजवून घेऊयात. आणि काळ्या वाटणाच्या भाज्या तुम्हाला कोणकोणत्या आवडतात गावाकडच्या पद्धतीने हे नक्की मला कमेंट करून सांगा. मस्त भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन.